नमस्कार मंडळी, एक कविता सादर करतोय. आजकाल जे वातावरण आजूबाजूला चाललं आहे त्याच्यावरची आणि आपल्या नेहमीच्या चर्चांवरची. <clears throat> मत दिलं नाही दिलं काय फरक पडतो, मत दिलं नाही दिलं काय फरक पडतो मित्रा, अशा विचारांनीच आपला देश मागे पडतो. थोडं असं थोडं तसं जग असंच चालतं, कुणीच नाही योग्य वाटत हे मात्र भलतं. आई बाप नवरा बायको सगळ्यात काहीतरी कमी, 100 पैकी 100ची कुठल्या नात्यात हमी. मित्र मैत्रीण भाऊ तुझा कुणी नाही परफेक्ट, नेता कसा असेल मग तुझा सगळ्यात जगात ग्रेट. नकारात्मक विचार सतत असं कसं चालेल मित्रा, अशा विचारांनीच देश मागे पडेल. याला एकटा सोडलाच का, तो बाहेर पडलाच का, आपल्यातलेच ते सुद्धा कधी हिशेब काढलाच का? एक बरी असतानाही तू शोधत असतोस दुसरी, वेगळा अर्थ नको मी म्हणतोय नोकरी. एक बरी असताना तू शोधत असतो दुसरी, वेगळा अर्थ नको मी म्हणतोय नोकरी. कुणाला सेफ वाटते 60 वर्षांची चाकरी, वाटतं कुणाला तरी फिरवली पाहिजे भाकरी. कुणी आला निवडून तो थोडीच माझं पोट भरेल मित्रा, अशा विचारांनी आपला देश मागे पडेल. तुझी निवड तूच करतोस, अजून काय हवं भाऊ? नसेल मनासारखी तर निवड दगडापेक्षा वीट मऊ. आणि तरीही प्रत्येक जण तुला वाटत असेल खोटा, तर निवडू सगळे मिळून पर्याय दिलाय नोटा. आमिष देणाऱ्या वाटा असतील तू तिकडे नको जाऊस, मौल्यवान आहे म्हणून मताचं मोल नको लावूस. वर्तमान खुश होईल कदाचित पण भविष्य आपलं रडेल मित्रा, तसल्या विचारांनी आपला देश मागे पडेल. हेवा वाटेल जगाला असा देश आपला घडवणार, संविधान सिद्ध हक्क माझा मी अभिमानाने बजावणार. मत दिलं नाही म्हणून फरक खूप पडणार, काही झालं तरी माझा देश मागे नाही पडणार. देवचन काही झालं तरी माझा देश मागे नाही पडणार.